त्याची आता मस्त चूर कांदा बनवायचा आहे.
तर आता म्हणजे आपल्याला चूर कांदा बनवायचा आहे ना, तर आता आपल्याला म्हणजे ह्यो चूर
अगं ते आता उन्हाने ना एवढे झाड ते पूर्ण हे झाले. आता पाऊस पडला ना तर मग भारी फुटतील झाड कढीपत्त्याचे, मग भारी होईल.
कढीपत्ता फार लय बारीक बारीक.
तर पहा, आपण एकदम मस्त असा मसाला बारीक वाटून घेतलेला आहे आपण.
त्याच्यामध्ये लगेच कांदा परतून घ्यायचा चांगला डबल.
तर आपण आता याच्यात दोन पाण्यात धुवून घेतलेलं आहे आणि कविता हे डाळीत टाकून घेते त्याच्यामध्ये आता सगळं.
हे पहा, हे आमचा कांदा चूर एकदम मस्त.
तर आपला चूर कांदा मस्त शिजलेला आहे आणि आता पाणी पण भरपूर आटलेलं आहे. पहा, एकदम मस्त असा थोडासा रसा पण झालेला आहे आपला भारी. नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपल्याला मस्त आता आपला संध्याकाळचा म्हणजे भाजीचा आपला एक असा मस्त आपल्याला बनवायची भाजी. तर आपल्याला काय बनवायचं आहे तर हे बघा, आम्ही घेतलेलं आहे हरभरा डाळीचा चूर आणि आपण हरभरे डाळ नीट केलेली होती ना, तर त्याच्यासाठी त्याच्या खाली थोडासा म्हणजे असा आलेला होता ना, खाली आपण जो चाळून घेतलेला चूर राहतो ना तो घेतलेला आहे आणि आपल्याला त्याची आता मस्त चूर कांदा बनवायचा आहे.
तर आता म्हणजे आपल्याला चूर कांदा बनवायचा आहे ना, तर आता आपल्याला म्हणजे ह्यो चूर एक एकदा ह्यो आता आपल्याला भिजू घालायचा आहे. तर आता हे भिजू घाला ना.
हा आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकून भिजत घालायचं आहे. जास्त वेळ नाही भिजलं तरी चालेल, कारण आपल्याला तो म्हणजे शिजून घ्यायचा राहतो.
एकदम बारीक चूर आहे.
तर हे बघा, एकदम बारीक आहे, असा चाळणीने चाळून घेतलेला आहे, खालचा खालचा चूर आहे मस्त आणि एकदम भारी लागतो चूर कांदा.
खायला बी एकदम मस्त लागतो. आणि आता आपल्याला चूर कांद्यासाठी कांदे लागते.
तर पहा, आपण मस्त आपला चुरा एकदम भारी भिजत घातलेला आहे आणि थोडा थोडा पाऊस पण येऊ राहिला आणि आता संध्याकाळ पण झालेली आहे. तर कविता तू पटकन तेवढा कांदा कापून घे, मी तोपर्यंत चूल पेटून घेते, कारण आता पाऊसच येईल एका टायमाला. पूर्ण म्हणजे वातावरण पूर्ण बदललेलं आहे आज, पावसात पूर्ण झालेलं आहे बघा. आणि आमचे पवन तिकडे आहे ना, जनावरांना चंदी चारू राहिले. पवनचं चालू आहे संध्याकाळचं काम.
तर हे पहा, आपल्याला म्हणजे चूर कांद्यासाठी एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. म्हणजे जितका बारीक होईल तितका चांगला राहतो. आणि आता वहिनी गेलेल्या आहे काड्या आणायला, आता लगेच आपल्याला चूल पेटून घ्यायची आहे.
तर वारं बी आज चांगलं सुटलेलं आहे बरं का. काय माहित आता चूल बी पेटती का नाही. काडी घेऊन आले आता जशी. तर पहा, आपण आता मस्त चूल पण पेटलेली आहे आणि आता पाऊस पण थोडा बंद झालेला आहे बरं का. आणि आता भारी असं वारं पण चांगलं सुटलेलं आहे. तर कविताचा पण आता कांदा ते कापून झाला आणि आपले हे बा डाळ बी थोडी थोडी भिजलेली. आणि आता मी ना कढई ठेवून घेते लगेच आणि आपल्याला लगेच कांदा कापून घ्यायचा आहे. ती कढई बी चांगली तापली आता आणि आता ना कांदा चांगला परतून घेऊ आपण. एकदा मी कढईमध्ये ना चांगला कांदा टाकून घेते आणि चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कांदा परतेपर्यंत आहे ना कविता तिकडे मसाला काढून घेऊ राहिली.
तर पहा आता आपल्याला लगेच मसाला काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला मस्तपैकी कांदा चूर करायचा आहे. त्यासाठी आपण आता एका ताटामध्ये मसाला काढून घेणार आहे. वारं लई सुटलो.
हा ना, वारा आज जर जास्त सुटलेलं आहे आणि पाऊस बी 100% पाऊस येणार आहे आज, कारण वातावरण लईच बदललेलं आहे आज. पटकन करून घेऊ म्हणजे मग. तर आता आहे ना थोडीशी कोथिंबीर बी घालू आपण, कारण मग कोथिंबीर नाही ना कोणत्या बी भाजीला एकदम भारी चव येते आणि आपल्याला चूर कांदा करायचा एकदम भारी असा, त्यासाठी थोडीशी कोथिंबीर टाकणारच आहे आपण, चव बी त्याची बदलन मस्त.
तर आता हे आता मी एवढ्या मिरच्या काढते, मिरच्या पहा बरं किती लागते.
हा ना, एवढं तिखट नाही त्या, थोड्या जास्तच घाल, कारण आपण कांदा घालणार आहे ना त्याच्यामध्ये, तर मग ते कांद्यानी ना म्हणजे जास्त आपण थोड्या जर मिरच्या घातल्या ना तर मग ते गुळमट गुळमट लागत, त्याच्यामुळे ना जास्त का मिरच्या घालू.
हा, ते चांगलं लागलं पाहिजे. मी कारण जिरे घ्या तिकडून थोडी.
हा थांबा. तर आपल्याला थोडेसे जिरे बी टाकून घ्यायचे आणि जिऱ्याची फोडणी मस्त लागते. आपण जसे बी फोडणीला बी टाकणारच आहे, पण मग मसाल्यामध्ये थोडे टाकून घेऊ.
तर आता याच्या एका ताटामध्ये मी टाकून मीठ घेते मी थोडंसं, म्हणजे मग लागेल आपल्याला मसाल्यामध्ये काही वाटू आणि काही नंतर भाजीला टाकू.
आणि आता एवढं काय कर, एवढा ना पाट्यावर मस्त वाटून घे, तवर आहे ना कांदा बी आपला परतन. तर आपला कांदा बी आता चांगला गरम झालेला आहे, तर मी आता थोडंसं तेल टाकून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे मग तो आहे ना चांगला लालसर परतन. थोडंसं टाकलं तेल, नंतर आपण भाजीमध्ये फोडणी द्यायला टाकणारच आहे, तर कांदा परतायला थोडं टाकून घेते. तर आता आहे ना कविता तशी कढीपत्ता आणबर तोडून झाडाचा, आणि तवर ना आपण मसाला वाटून घेऊ.
कढीपत्ता कढीपत्ता एवढा आहे बाई. काही उन्हानं चांगले झाडच येत नाही.
अगं ते आता उन्हाने ना एवढे झाड ते पूर्ण हे झाले, आता पाऊस पडला ना तर मग भारी फुटतील झाड कढीपत्त्याचे, मग भारी होईल.
तर लोक लईच कढीपत्ता फार लई बारीक बारीक पान नाही. जाऊ दे, आता आणला मी थोडा.
तर आपण आहे ना आपल्याला तो मसाला वाटून घ्यायचा आहे चांगला पाट्यावर, पाटा धुवून घेते मी एकदा चांगला. आणि लगेच पहा आपल्याला आहे ना मसाला वाटून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता आणि कोथिंबीर आपण फोडणीला टाकणार आहे आणि बाकीचा मसाला मी आता आहे ना पाट्यावर मस्त वाटून घेते. आपल्याला इथे शेंगदाणे नाही घालायचे, कारण शेंगदाणे जर घातले ना तर मग ते घट्ट होतं चूर कांदा, तर एवढा चावला चव देत नाही. तर आपण शेंगदाणे नाही घालणार, कोणी कोणी घालायचं म्हणा तसं काही नाही, तुम्हाला जर वाटले तर तुम्ही घाला, पण मग तसं जर नुसतं मीठ मिरची लसूण जर घातलं ना मग एकदमच भारी लागत. तर पहा आपण एकदम मस्त असा मसाला बारीक वाटून घेतलेला आहे, आपण तो एक ताटात काढून घेऊ. आणि तर सगळा मसाला ताटात काढून घेतला आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना काढून घेते, म्हणजे आपल्याला थोडासा नॉर्मल काहीतरी रसा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला आहे ना व्यवस्थित पाटा धुवून घेते.
तर आता आपलं मस्तपैकी एकदम लाल लाल चटक कांदा परतलेला आहे आणि आता आपण ही कांदा लगेच एक साईडला करून घ्यायचा असं कढईचा.
तर आपला चूर आहे बघा, हरभऱ्याच्या डाळीचा चूर एकदम मस्त असा भिजलेला आहे आणि आपल्याला त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आता.
एकदम मस्त असं भिजलेला आहे तो. आणि मी ना आता अजून एक पाण्याने टाकून आणि एकदम मस्त धुवून घेणार तो.
तर आता आपलं मस्तपैकी तेल पण गरम झालेलं आहे ना, आता आपल्याला मोहरी जिरेची फोडणी द्यायची आहे. तर आता आपण मोहरी पण टाकलेली तडतडायला आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच जिरे टाकून घ्यायची आणि ते दोन्ही चांगलं लाल झालं त्याच्यानंतर हळद टाकायची थोडीशी आणि कढीपत्ता कोथिंबीरची फोडणी द्यायची. त्याच्यामध्ये लगेच कांदा परतून घ्यायचा चांगला डबल.
तर आपण आता याच्यातलं दोन पाण्यात धुवून घेतलेलं आहे आणि कविता हे डायरेक्ट टाकून दे त्याच्यामध्ये आता सगळं.
हे पहा, आमचा कांदा चूर एकदम मस्त भिजला आता आणि आता आम्ही त्याच्यामध्ये टाकून लगेच चांगलं परतून घेणार आहे. कांदा चूर लई भारी लागतो खायला.
एकदम भारी लागत.
आणि मुगाच्या डाळीचा, मठाच्या डाळीचा, त्याचा पण असला ना कोणत्या पण डाळीचा आपण हे असं कांदा चूर करू शकतोय, एकदम भारी लागतो.
कोणत्या पण डाळीत आपण समजा तयार केली का मग त्यानंतर चूरकांदा एकदम भारी लागत.
वारली सुटली.
हा ना, वारं पण जरा जास्त सुटलेलं.
तर हे पहा आता आपला कांदा मस्त म्हणजे आपला कांदा चूर एकदम मस्त पैकी परतलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यात लगेच मसाला टाकून घ्यायचा आहे. तर आता वहिनीने आताच मसाला वाटून आणलेला आहे आपला. हे पहा आता मसाला आपल्याला त्याच्यात टाकून, मीठ पण याच्यातच टाकलं होतं मसाल्यामध्ये.
आज काय भाजी? आज काय भाजी आहे?
तर आता हे मसाल्याचा आपण मसाला टाकलेला आहे, मसाल्याचं ताट चांगलं धुवून टाकायचं. ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकावं लागेल ना मग चांगलं
हा अजून टाक ना, डाळ पूर्ण शिजली पाहिजे इतकं पाणी आपल्याला टाकावं लागणार आहे.
शिजली पाहिजे. हा ना,
आणि आपण थोडासा रस्सा बी करायचा आहे ना. आणि हरभरा डाळ शिजायला थोडासा टाइम लागतो ना, मग थोडं जास्त पाणी टाकायचं म्हणजे मग आहे ना व्यवस्थित शिजन बी.
लई दूर केला.
तर बघा मस्तपैकी असा आपला चुरकांदा आता शिजू राहिला आणि आता थोडं थोडं कड पण आलेला आहे त्याला. आणि थोडं आपण भरपूर पाणी टाकलेलं होतं पण थोडंसं आता म्हणजे आटलेलं आहे आणि थोडं मी पाहते दाबून, थोडा बाकी अजून 5-1 मिनिटात आता मस्त शिजून जाईल. आणि हे असे नवीन नवीन पदार्थ फक्त आपल्याला म्हणजे असे नवीन नवीन रेसिपी किंवा नवीन नवीन वस्तू आपल्याला फक्त खेड्यातच खायला भेटत आहे. कारण आपण जे हॉटेलमध्ये अलग अलग भाज्या खातो त्याच्यापेक्षा चव ही अलग आपल्या गावाकडची चव एकदम मस्त राहते. आपण हॉटेलमध्ये अलग म्हणजे अलग अलग भाज्या खातो, त्या तरीच्या मसाल्याच्या राहत्या किंवा अलग अलग भाजी मसाल्याच्या राहत्या, तर त्या सगळ्या मसाल्यापेक्षा जी चव आपल्या गावाकडच्या पदार्थांना आहे ना तर ती म्हणजे हॉटेलमधल्या कोणत्याही भाजीला नसते. त्यामुळं म्हणजे सगळ्यांचं असं म्हणणं आहे का गावाकडची चव ही सगळ्यात अलग आहे आणि त्यामुळंच एकदम भारी अशा आपल्याकडल्या गावाकडल्या भाज्या राहतात आणि सगळ्यांना आवडतात पण त्या भाज्या एकदम मस्त अशा लागतात.
तर आपला चूर कांदा मस्त शिजलेला आहे आणि आता पाणी पण भरपूर आटलेलं आहे. पहा, एकदम मस्त असा थोडासा रसा पण झालेला आहे आपला भारी आणि कड पण आलेला आहे चांगला आता.
आणि चूर कांदा आपला मस्त लागतो खायला, एकदम जुनी पद्धत का, लय मस्त लागत, भारी लागत खायला. तुमच्याकडे पण कोणती डाळ जर असली आणि त्याच्या खाली जरा चूर निघाला ना तर तुम्ही पण एकदम आपली साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही पण करून पाहायचा मस्त पैकी.
आता दुकान म्हणजे दुकानमधून डाळ काढते सगळे याच्यावरून, तर मग एवढा चूर निघत नाही.
का
पण पहिल्यांदा कसं राहायचं का आपण हा दात्यावर याच्यावर भरडायला लागायचं ना.
जात्यावर भरडा लावायचे तर मग भरपूर चूर निघायचं घरी. म्हणजे आपण जरा घरी भरडली ना कोणती पण डाळ तर त्याचा चूर निघाला का पहिले लोक सगळे म्हणजे असे चूर ठेवायचे चूर कांदा करायला. आणि चूर कांदा भारीच लागतो, कोणत्या पण डाळीचा भारीच लागतो.
आम्ही मग म्हणजे खास याच्यासाठीच म्हणजे थोडी पाट्यावर अलग डाळ हे केली होती, भरडली होती. म्हणजे मग थोडासा चूर कांदा चूर निघाला म्हणजे मग चूर कांदा करता येतो आणि सगळ्यांना आवडतो बी. थोडासा एखाद दिवशी केला ना तर भारी बी लागतो.
आपल्या आईन त्या पहिल्या किती करायच्या,
आईन त्या करायच्या पहिल्या, म्हणजे पहिले जुने लोक हेच जास्त खायचे.
हे जास्त खायचे म्हणजे आपल्या डाळीचं त्याचं.
आता हे थोड्या अलग अलग नवीन भाज्या निघल्या ना, तर पहिल्यांदा हेच राहायचं जास्त करून भाज्या याच्या त्याच्या दुसऱ्या अलग.
वावरात तर पाऊस पडल्यावर बाई किती भाज्या त्या.
आणि आता आपले नंतरून होईल ना सुरू, मग भारी लागेल आता. हे पहा एकदम मस्त पाणी पण आटलेलं आहे आणि रसा थोडासा आहे आपला आणि एकदम भारी आता शिजलेला आहे.
आणि थोडा रसा असला का मग बाजरी भाकर आणि चूर कांदा एकदम भारी लागतो खायला. चपाती असली तरी जमत म्हणा,
पण बाजरी भाकरीसोबत अलगच लागत एकदम ते चव.
अलगच लागत, भारी लागतो, एकदम मस्त लागतो.
आणि पापड लोणचं, आता हे दिवस कसे पापड लोणच्याचेच आहे, त्यामुळं आणि ह्या अशा भाज्या बनवल्या का मग भारी लागत, जेवण बी एकदम भारी होतं उन्हाळ्या दिवसात. तर चला आपण मस्त आता आहे ना भाजी खाली उतरून घेऊ, कारण आपली भरपूर शिजलेली आहे आपली भाजी चूरकांदा. तर आमचा चूरकांदा आता झालेला आहे तयार आणि आता आम्हाला म्हणजे भाकरी करायची आहे. तर तुम्ही पण करून बघा एखाद्या दिवशी असा चूरकांदा एकदम भारी लागतो. आणि तुमच्या घरी समजा असा चूर म्हणजे चूर असला तर कोणत्याही डाळीचा म्हणजे भारीच लागतो. आता आम्ही हरभरा डाळीच केला तर तुम्ही मुगाच्या डाळीचा बी भारी लागतो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
आणि तुम्ही म्हणजे असं चूर कांदा जर करीत असाल तुमच्याकडची पद्धत कशी करायची ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमचं
आणि याला आपल्याकडं म्हणजे कळणा बी म्हणते असं, म्हणजे कळणा पण म्हणते याला, आणि कोण चूरकांदा म्हणतं कोणी कळणा म्हणतं.
हा भरपूर म्हणजे हा कोणी चूर कांदा म्हणतं. आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
धन्यवाद.